जळगाव आंबेडकर नगर येथील बलभीम व्यायामशाळा समाज मंदिर येथे करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या कलरिंग तसेच रिपेअरिंगच्या कामाची चौकशी होऊन संबंधित अभियंता व मक्तेदार यांच्यावर कार्यवाही करा, मानवाधिकार संरक्षण समितीचे महानगर अध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड यांची मागणी. अशा आशयाचे निवेदन आज महापालिका आयुक्त यांना देण्यात आले. जुने जळगाव आंबेडकर नगर येथील बलभीम व्यायामशाळा समाज मंदिराचे दलित वस्ती सुधार योजनेतून गेल्या वर्षी कलरिंगचे तसेच रिपेअरिंगचे काम करण्यात आले होते. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असल्याने या ठिकाणी समाज मंदिराच्या गच्चीवर फिनिशिंग करण्यात आलेली नाही, म्हणून पावसाचे संपूर्ण पाणी व्यायामशाळेत शिरत तसेच कलरिंग केल्यानंतर काही महिन्यातच कलरचे पोपडे खाली पडत आहे. त्यामुळे हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असल्याचे निदर्शनास येत आहे. त्या कामाकडे लक्ष वेधून त्वरित चौकशी करावी अशी मागणी मानवाधिकार संरक्षण समितीचे महानगर अध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड यांनी एका पत्राद्वारे माननीय आयुक्त ढेरे साहेब यांना केली. पत्राची दखल घेत आयुक्त साहेबांनी त्वरित अतिरिक्त आयुक्त श्री श्याम गोसावी साहेबांना भेटण्याचा सल्ला दिला. श्याम गोसावी साहेबांना भेट दिली असता त्यांनी त्वरित जागेची पाहणी करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. सदरील कामाची चौकशी करून संबंधित अभियंता व मक्तेदार यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा कायदेशीर मार्गाने आंदोलन करण्यात येईल अशी मागणी मानवाधिकार संरक्षण समितीचे महानगर अध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड यांनी केली आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.